आज आम्ही आंबे हातवीज गुळूंच्या घाटामध्ये खरं तर आहे. संपूर्ण पाहणी करताना आंब्याचे सरपंच मंगलताई चिमटे यांचे मिस्टर गोरू चिमटे, माजी सरपंच मुकुंद गोडे आणि उद्योजक या ठिकाणी जनकुशेठ बोराडे. आम्ही खरं तर काल रात्रीपासून प्रचंड पाऊस आदिवासी भागामध्ये झालेला आहे. या भागामध्ये येत असताना या घाटाची प्रचंड दुरावस्था झाली. खरं तर शासनाने हा रस्ता रुंदीकरण करण्याचं काम गेल्या वर्षी हातामध्ये घेतलेलं आहे, परंतु ते काम पूर्ण न झाल्याने पूर्ण प्रचंड घाटामध्ये दरडी कोसळलेल्या आहेत. आता हे जे काही वरती आंबे हातवीज, सुकाळवेढे, पिंपरवाडी ही गाव आहे, त्याच्यानंतर आंबेगावची काही गावं जे जुन्नरशी संपर्क आहे, त्याचं काम जर लवकर झालं नाही आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर हा जो घाट आहे हा मुरंबामध्ये आहे, त्यामुळे आपण किती उकरलं तरी वरून तो तसंच आहे. मी या माध्यमातून तालुक्याचे सन्मान्य आमदार शरददादा सोनवणे आणि PWDचे अधिकारी जाधव साहेब असतील, आगळे साहेब असतील यांना विनंती करत आहे की साहेब, या ठिकाणी जर RCC wall किंवा इथं एका JCBने काही होणार नाही. आपण सकाळी JCB पाठवला, हा रस्ता खुला केला, आपल्या या ठिकाणी आभार मानतो, परंतु एका JCBने काही होणार नाही. तर आपल्याला तात्काळ बाकीसुद्धा यंत्रणा या ठिकाणी आणावी लागेल. कारण आता पाहिलं आमच्या समवेत दोन महिला या ठिकाणी आहेत, त्या देखील इकडे दवाखान्यामध्ये किंवा कुठं जाण्यासाठी जर समजा उद्या वेळ आली तर हा रस्ता जर बंद झाला तर जीवनमान विस्कळीत होणार आहे. तरी या माध्यमातून जिल्हाधिकारी असतील किंबहुना तालुक्याचे तहसीलदार असतील, आमदार असतील, यांना मी विनंती करतो की आपण तात्काळ या गोष्टीकडे लक्ष घालून या ठिकाणी अजून यंत्रणा पाठवून, एक JCB सकाळी पाठवलं, पण दुसरी यंत्रणा पाठवून हा रस्ता लवकरात लवकर खुला करू. आणि विशेष म्हणजे रस्त्याच्या बाजूने जे काही प्रचंड प्रमाणामध्ये पाणी वाहतं त्याच्यासाठी गटर सुद्धा केली पाहिजे, ती केली तरच हा रस्ता राहणार आहे, अशा प्रकारची विनंती आपल्याला करत असताना आता हा पाऊस खरं तर मे महिन्यापासून सुरू झालेला आहे. आदिवासी भागामधील भाताची रोपे देखील किंवा किंबहुना इतर पेरणी झालेली नाही, त्याच्यामुळे आता हा प्रचंड पाऊस होतोय. भविष्यामध्ये पेरणी करायला वापसा मिळेल का नाही याची सुद्धा शंका आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी
करण्याने खाली
ते सुद्धा तुटणार आहे भविष्यामध्ये बरं.
नाही, नाही, हे आलं नाही सगळं हे.
तिथं हे पाणी आहे ना इकडे बघ, हे गटार आहे, इथून जर गेला तर हा रस्ता 2-4 दिवसामध्ये बंद.
हा रस्ता
त्यांनी ही जी हा जो इथला भाग आहे सगळा हा अतिशय धोकादायक आहे. हा इथं कोसळलेला आहे, हा कोसळला आहे आणि हे प्रचंड पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघा की हा रस्ता देखील तुटलेला आहे. जर भविष्यामध्ये याला संरक्षण कठाडे अथवा याला जर समजा रिटेनिंग वॉल जर समजा आपण RCC wall जर नाही केली तर वरचा जो हा रस्ता आहे हा बंद होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे याच्याकडे देखील आणि हा जो पुढचा हा भाग आहे हा सुद्धा कालांतराने खाली येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण याच्याकडं जास्तीत जास्त लवकर लक्ष घालावं अशी विनंती करतो. धन्यवाद. नाही, पावसाळ्यात सुटला ना.
नाही, बोला ना.
ते सगळं हा, येऊ दे, येऊ दे.
एक 10 मिनिटात तिथं खाली. तुम्हाला भेटले असतील ना रस्ते?
हा, नाही, इतका पेक्षा चांगलं.
खाली पाणी एवढं. हा, त्या काय त्या मोठी पाणी खाली.
आम्ही ना ते सारखं
नाही तर सारखाच पाऊस चाललाय. काय होतं, एखादा दिवस गेला ना, आज उद्या 2 दिवस मग आपल्याला काय
नाही, 2-3 दिवस तुम्ही जरा लक्ष घाला. आता आम्ही साहेबांना सांगणार आहे.
नाही ना, साहेब येतात ना.
येणार का?